राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचा सा सांगली जिल्हा दौरा संपन्न विविध कार्यक्रमांचे त्यांच्या हस्ते उद्घाटन सांगली इथे घेतली पत्रकार परिषद येत्या विधानसभेमध्ये चांगले यश प्राप्त करू असे वक्तव्य यावेळी संजय बजाज उपस्थित होते पत्रकार गीता मुधोळकर नवप्रसारण न्यूज सांगली <laughs>

पक्षांतराबाबत न्यायपटलावर अंतिम टप्प्यात सुनावणी सुरू असताना सरन्यायाधीशांच्या घरी मोदींनी जाणं आणि त्याच्यानंतर तुमच्यासारख्या राजकीय पक्षांनी त्यांच्यावर संशय व्यक्त करणं हे कितपत म्हणजे याच्याकडे कुठल्या दृष्टिकोनातून तुम्ही पाहता आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका